बांधकामाचा वाद, फावड्याने वार करत दोघांचा खून. किनवट तालुक्यात अंबाडी गावातील घटना, संशयित अटकेत. किनवट तालुक्यातील अंबाडी येथे घराचे बांधकाम करत असताना काम लवकर करत नाही या कारणावरून घरमालकाशी कारागिराचा वाद झाला. त्यात घरमालकाने फावड्याने कारागिराला व शेजारील एका महिलेला मारहाण केली. त्यात दोघांचाही मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी साडेचार वाजता घडली. घटनेनंतर मृताच्या नातेवाईकांनी मृतदेह किनवट पोलीस स्टेशनच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणून संशयिताला अटक करण्याची मागणी केली. त्यामुळे काही वेळ तणाव निर्माण झाला होता. तसेच बाजारातील दुकाने बंद करण्यात आली होती. अंबाडी येथील उत्तम भरणे यांच्या घराचे बांधकाम चालू आहे. शेख वसीम शेख मेहबूब कुरेशी हा तिथे मिस्त्री म्हणून काम करत होता. त्यावेळी उत्तम भरणे याने शेख वसीम याच्याशी वाद घातला व त्याला फावड्याने मारहाण केल्यामुळे शेख वसीमचा जागीच मृत्यू झाला. यावेळी विशाखा महेश्वर या शेजारी राहणाऱ्या महिलेने तू असे का केले असे विचारले. त्यामुळे भरणे याने महिलेच्याही डोक्यात फावडा मारला. त्यामुळे महिला गंभीर जखमी झाली. त्यांना शेजारच्या तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे उपचारासाठी पाठवण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला आहे. रात्री उशिरापर्यंत किनवट पोलीस स्टेशन परिसरात गर्दी होती. उशिरापर्यंत या घटनेची नोंद झाली नव्हती.